नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये मी महेश दानके आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजच्या संपादकीयचा विषय आहे महाविकास आघाडीच्या महामेळाव्यात काय ठरले. आपल्याला माहिती आहे की दोन दिवसापूर्वी महाविकास आघाडी म्हणजे शिवसेना ठाकरे गट, त्याचबरोबर राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस या तिन्ही पक्षांचा संयुक्तपणे मेळावा षण्मुखानंद हॉल मुंबई या ठिकाणी संपन्न झाला. या बैठकीला स्वतः शरद पवार, उद्धव ठाकरे, त्याचबरोबर नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण अशी दिग्गज मंडळी तिन्ही पक्षांची आणि शिवाय या महाविकास आघाडीमध्ये या तीन पक्षांच्या व्यतिरिक्त जे काही मित्रपक्ष आहेत त्या मित्रपक्षांचे प्रमुख पदाधिकारी बैठकीला उपस्थित होते. या बैठकीच्या माध्यमातून खरं जर आपण बघितलं असेल की अगदी काही दिवसानंतर आता विधानसभेच्या निवडणुका होत आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा झालेला आहे. एक प्रकारे या मेळाव्याच्या माध्यमातून तिन्ही पक्ष किंवा त्यांच्यासोबत असलेले मित्रपक्ष आम्ही अभेद्य आहोत आणि महायुतीच्या विरोधामध्ये लढायला सिद्ध झालेलो आहोत, तयार झालेलो आहोत, अशा पद्धतीचा नारा या माध्यमातून जी जी काही भाषणं या ठिकाणी जी काही मित्रपक्षांची झाली त्याच्यामध्ये देण्यात आला. यावेळी नेमका या महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल या संदर्भामध्ये ही मीटिंग किंवा महामेळावा होण्याच्या अगोदरपासून वेगवेगळ्या पद्धतीची चर्चा प्रसारमाध्यमांमध्ये रंगत होती आणि त्यामुळे नेमका मुख्यमंत्रीचा चेहरा कोण या संदर्भामध्ये कदाचित घोषणा होईल की काय अशा पद्धतीचं वाटत होतं. मात्र या ठिकाणी जरी शिवसेना ज्या पद्धतीने सांगतं की उद्धव ठाकरे हेच मुख्यमंत्रीपदाचे चेहरा असतील किंवा मध्यंतरी नानाभाऊ पटोले यांची सुद्धा स्टेटमेंट आली होती की आमचा पक्ष मोठा झालेला आहे, त्याच्यामुळं जो जास्त जागा जिंकेल त्याचा मुख्यमंत्री ही भूमिका घेतली होती. त्यानंतर सिनियर किंवा ज्येष्ठ आहेत म्हणून शरद पवार कदाचित सुप्रिया सुळे यांना पुढे करतील आणि मुख्यमंत्री चेहराचा चेहरा म्हणून समोर आणतील, अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या चर्चा होत होत्या. मात्र या संदर्भामध्ये निवडणुकीला सामोरे जाण्याच्या अगोदर मुख्यमंत्री पदाचा चेहरा डिक्लेअर होईल असं जे काही किंवा कोणीतरी डिक्लेअर केलं जाईल या संदर्भामध्ये ज्या चर्चा होत्या त्या सगळ्या चर्चा फोल ठरलेल्या आहेत आणि निवडणुकीच्या नंतर मुख्यमंत्री कोण या संदर्भामध्ये तिन्ही पक्षांचा आणि त्यांच्या मित्रपक्षांचा एकमत झाल्याचं दिसतंय. आणि म्हणूनच हा महामेळावा जरी झाला असला तरी अमुक एका पक्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याखाली निवडणुका लढवल्या जातील असं या ठिकाणी ठरलं नाही. मात्र सर्व पक्षांनी विशेषतः महाविकास आघाडीने निवडणुकीमध्ये प्रचार प्रमुख म्हणून उद्धव ठाकरे यांना घोषित केलेला आहे. मात्र या संदर्भामध्ये सुद्धा शिवसेनेने जर त्यांना मुख्यमंत्री चेहरा के मुख्यमंत्री पदाचा चेहरा केला तर निवडणूक प्रमुख म्हणून घोषित करण्यात अर्थ आहे अशा पद्धतीच्या स्टेटमेंट संजय राऊत यांच्याकडून आल्या होत्या. मात्र या संदर्भामध्ये सगळ्याच पक्षांची सावध भूमिका दिसते.
उद्धव ठाकरे यांनी महामेळाव्याला मार्गदर्शन करताना स्पष्टपणे सांगितलं की आम्ही गेल्या अनेक वर्षापासूनची भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं युती होती आणि या युतीच्या माध्यमातून आम्ही सरकारसुद्धा बनवले आणि ज्याची जास्त जागा येतील त्याचा मुख्यमंत्री अशा पद्धतीचं आमचं होतं, परंतु याला काय अर्थ नाही. असं असताना सुद्धा आमची युती तुटलेली आहे. त्याच्यामुळे जो जास्त जागा जिंकेल त्याला मुख्यमंत्रीपद द्यावं ही भूमिकाच मुळात चुकीची आहे आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीचे गटतट निर्माण होतात, फाटे फुटले जातात आणि आपल्या मित्रपक्ष म्हणून आपण एकत्र जरी निवडणूक लढवल्या तरीसुद्धा ह्या पक्ष मोठा होऊ नये कारण त्यांच्याकडे मुख्यमंत्रीपद जाईल म्हणून दुसरे पक्ष त्याला त्याच्या जागा पाडण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामुळे एक युनिटी म्हणून किंवा एकत्र करून जेव्हा आपण एकतेनं निवडणुका लढवतो त्यावेळी मात्र युती किंवा आघाडी असेल तर त्याचा त्याच्यामध्ये अनेक जागांवर फटका बसतो. त्याच्यामुळे ही भूमिका न ठेवता जी भूमिका आम्ही पूर्वी घेतली होती किंवा आघाडी ज्यावेळी होती त्या आघाडीची सुद्धा तशाच पद्धतीची भूमिका होती. मात्र ह्या भूमिकेमध्ये फार काही तथ्य नाही, उगाच त्याच्यामध्ये जागा या घटल्या जातात. त्याच्यामुळे अशा पद्धतीनं निर्णय न घेता जो काही निर्णय आहे तो संयुक्तपणे घ्यावा. हे बोलत असताना उद्धव ठाकरेंनी तर जाहीर सुद्धा कमू करून टाकलं की मला मुख्यमंत्री व्हायचे म्हणून मी महाविकास आघाडीमध्ये आलेलो नसून लोकांवर जो काय अन्याय होतोय, शिवसेना ज्या पद्धतीने फोडली गेली, राष्ट्रवादी ज्या पद्धतीने फोडली गेली आणि लोकांना हे पसंत पडले नाही, लोकांचे प्रश्न प्रलंबित आहेत, केवळ आपलं टिमकी वाजवणारं हे सरकार आहे, अशा पद्धतीनं या सरकारला जर घालवायचं असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून जर आज या मेळाव्यामध्ये जर शरद पवार स्वतः किंवा काँग्रेसकडून पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावाची जर घोषणा होत असेल तर उद्धव ठाकरे त्याला बिनशर्त पाठिंबा द्यायला तयार आहेत, अशाही पद्धतीचं जाहीर वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलं होतं. आणि त्यावेळीच अनेक घोषणासुद्धा झाल्या की नाही उद्धव ठाकरे तुम्हीच मुख्यमंत्री झालं पाहिजे. त्या घोषणांना सुद्धा त्यांनी आक्षेप घेतला, अशा पद्धतीने बोलू नका, आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये महायुतीला हरवायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून मुख्यमंत्री कोण होईल यापेक्षा महायुतीचं सरकार जरूर महाविकास आघाडीचं सरकार आणणं महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून सर्वसंमतीने जो ठरेल तो मुख्यमंत्री पदाचा चेहरा आपल्याला मान्य असेल, अशा पद्धतीची त्यांची स्टेटमेंट होती. यावर जे त्यांनी विषय घेतला होता की आजच उमेदवार डिक्लेअर करा, यावर मात्र शरद पवार असतील किंवा काँग्रेस असेल यांनी सावध भूमिका घेतली. या संदर्भामध्ये कोणत्याच पद्धतीचं वक्तव्य त्यांच्या भाषणातून आलेलं नाही. त्याच्यामुळे एकत्रपणे निवडणुका लढवायच्या या गोष्टीवर सगळेच पक्ष ठाम झालेले आहेत आणि मुख्यमंत्री पदाचा चेहरा नेमका कोण असेल या संदर्भामध्ये मात्र या महामेळाव्यामध्ये ठरलं नाही. मात्र महाविकास आघाडी एकत्र येऊन महायुतीच्या विरोधामध्ये रणशिंग फुंकण्यासाठी सज्ज झाले आहे, अशाच पद्धतीचा इशारा या षण्मुखानंद येथे झालेल्या महामेळाव्यामध्ये देण्यात आला आहे.